कुठे जाऊ आता सांगा कुठे राहू. हे शेतकऱ्याची अवस्था आहे. हा, शेतकरी बोलतोय याच्यात. सांगा कुठे जाऊ आता सांगा कुठे राहू. मिरू गेला मगा गेला गेला पावसाचा ऋतू. शेतकऱ्याचे लेकर आहेत ना सगळे, कळतंय ना? मिरू गेला मगा गेला गेला पावसाचा ऋतू, आजोबाच्या संगतीने वनवासी नातू. करपल्या काळजाचे दुःख कसे पाहू, आणि सांगा कुठे जाऊ आता सांगा कुठे राहू, सांगा कुठे जाऊ आता सांगा कुठे राहू. पाणी पाणी मागतात अनवाणी पाये. टाळ्या योग्य ठिकाणी द्या. पाणी पाणी मागतात अनवाणी पाये, रानोवनी भटकते अन्नदाती माये. अवेळीच विरजली दुधावरची साये. आणि सांगा कुठे जाऊ आता सांगा कुठे राहू, सांगा कुठे जाऊ आता सांगा कुठे राहू. घरदार कसे झाले सारे हे भकास. कळतंय ना दुष्काळातलं हे वातावरण आहे. घरदार कसे झाले सारे हे भकास, ढेपाळल्या भिंतीवाणी नभा कळे आस. म्हाताऱ्याच्या काठीचाही मोडला एक पाय, आणि गोट्यामध्ये हंबरते वासराची गाय. सारा हा आक्रोश आता कसा मी हो पाहू, आणि सांगा कुठे जाऊ आता सांगा कुठे राहू, सांगा कुठे जाऊ आता सांगा कुठे राहू. भंडारे सर. दाही दिशा आता आल्या शेतकऱ्या खाऊ, शासनाने धाडलेला राशनाचा गहू. है की नाही? दाही दिशा आता आल्या शेतकऱ्या खाऊ, शासनाने धाडलेला राशनाचा गहू. आणि हातालाही काम नाही आता काय खाऊ. आणि सांगा कुठे जाऊ आता सांगा कुठे राहू, सांगा कुठे जाऊ आता सांगा कुठे राहू, सांगा कुठे जाऊ आता सांगा कुठे राहू, सांगा कुठे जाऊ आता सांगा कुठे राहू. आता वाजवा टाळ्या.